तर नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग आहे आपला चौथा. आज यशचा बर्थडे म्हणून आज आपण चाललो आहोत पार्टी करायला. चिकन पार्टी, 1 किलो चिकन आणलं यश भाऊने आपल्याला. आता पुढची प्रोसेस बघू कसं काय काय करायचं. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगला खूप भारी सपोर्ट दिलता, असाच सपोर्ट राहू द्या. आता आपण बघूया पुढची प्रोसेस कशी काय काय होते.
आता आपण आलो आहे जागा बघायला. खूप चिखल आहे इथं, त्यामुळे दाखवतो तुम्हाला पुढे. आता चिखल आम्हाला पार करू दे.
आता आपण 1-2 किलोमीटर दूर आलेलो आहोत गाडी आणि आपल्याला एक चांगली जागा गावलेली आहे. तिथं जाऊया, सगळा सेटअप करूया. अजून 4-5 पुरं मागणी येत आहेत. चला आता. तिथे कसे तुम्हाला जागा दाखवतो कशी आहे. आता आम्ही आलो आमच्या स्पॉटवर जिथं आपल्याला चिकन बनवायचंय. आता आम्हाला जे जे लागणार आहे सामान ते आम्ही शोधतोय.
आता आपण
आता पहिलं आम्हाला चूल मांडायला दगड पाहिजे. इथं आहेत भरपूर दगडी आहेत तिथं, ते दगडे घेऊया.
ते भरपूर दगडी आहेत. बघू शकता.
अय, चांगले दगड आहे, चपट आहे.
थांब ना, अजून एक. हो कॉक बारक्या बारक्या घेऊ.
आता जास्त बोलत नाही, जे जे काय होते ते तुम्हाला दाखवतो फक्त. आणि ज्यावेळेस बी आपली चिकन बनेल त्यावेळेस आपण बोलू काय काय होतं ते.
वाटण टाकलं आहे. आता आपण घरचा काळा मसाला टाकणार आहे आणि चिकन मसाला.
परत मग थांब, नको तो, थांब. थांब तुझे जरा.
हे सगळं वाटणात, हे राहिलेलं वाटणाचं पाणी होतं. आता समर्थ भाऊ आपले करत आहेत रस्सा, स्पेशल रस्सा यायलाच लागते हॉटेल समर्थ.
मित्रांनो, आता आपल्या वाटणाला उकळी फुटली आहे. आता आपण चिकन टाकणार आहे. ओमकार भाऊ, चिकन टाका.
समर्थ भाऊ, थोडं पाणी टाकावं मला असं वाटतंय. तर जरा
नाही नाही, थांब जरा, पहिले हे करून घेऊ पाणी. तुम्ही बघू शकता
मस्त फ्राय केलेलं आहे.
झणझणीत. आता जर पाणी ओतलं ना तर रेशी येणार ना मस्त पैकी.
तेच तर विषय.
जरा वत पाणी मग.
कॅन पडतोय.
यश भाऊ, थोडं पाणी होता बरं. बस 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 बस. आता आहे ना,
तसंच ठेव, तसंच ठेव त्याला. जा लाव चमचा, लाव जरासा चमचा लाव की तिकडून. हा.
आता आपण झाकण ठेवले. आता पुढच्या स्टेप. ए, पाणी घे.
इकडं पण आहे.
काढ की दे झाकण.
अक्षाला दाखल काढलं तसं दाखवाय पाहिजे होतं नाही का असं डायरेक्ट.
गुमरे.
आता पाणी ओतलं आहे. रस्सा उकळत ठेवायचा.
बास म्हणतोय तर वत वत. अजून एक ग्लास बास.
अजून 2-3 ग्लास स्वतः लागणार आहे.
चल.
आठ ना.
आपण टाकलेलं आहे 12 ग्लास पाणी.
अजून एक टाक ना.
अजून एक टाक म्हणते तर 13 ग्लास पाणी टाका. आमच्याकडं पोरं जास्त आहेत म्हणून आम्ही पाणी जास्त टाकले.
पाणी नाही, ते काढवायचे आता आपल्याला. बस.
मीठ बघ आता, हे विषय सोडून द्या.
ओके मित्रांनो, आता आपण त्याला हे करत ठेवतोय, शिजत ठेवणार आहे उकळी येस्तवर. तुम्ही बघू शकता, बघू शकता तुम्ही.
रस्सा बघू शकता आमचा कसं नाही म्हणून काय झालं पाटील.
आता त्याला उकळल्याच्या नंतर तर्री. मित्रांनो, आता रश्श्याला उकळी आणि तर्री दोन्ही आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. या बघू शकता कशी तर्री आलेली आहे, अशी तर्री.
अरे आमची एका साईडला होती समय ते ऐक तिकडे नको नेऊ.
तीन चपात्या उचलल्या गेल्या. मित्रांनो, आता आपला रस्सा झालेला आहे, आता आम्ही जेवाय घेतो.
रस्सा खूप चांगला झालेला आहे आपला. समर्थ भावाने खूप चांगला रस्सा केलाय. आता आता तुम्हाला भेटू डायरेक्ट जेवण झाल्यावर.
रश्श्याला तर्री बघा तुम्ही.
तर बाय.
क्वालिटी झाले रे. मिठाचं घेतो आमच्या आम्ही काय पाहतो.
तर आत्ता आमचं जेवण झालं, आम्ही ताटं घेऊन चाललोय धुवायला. जेवण आहे खूप भारी गेलं.
टोप नको यार, टोप दाखवा.
आचार्य आमचा ह्यो आहे.
सगळं आचार्याच्या कडेच येतंय धुणं करणं. जाऊ दे आता काय बुवा.
नाही नाही, जेवण आहे खूप भारी झालं. आता आम्ही चाललोय धुवायला ताट टोप.
रश्याची फक्त क्वालिटी सांगा तुम्ही.
क्वालिटी चांगली होती.
रश्याची क्वालिटी फक्त यांच्याकडून विचारा कशी झाली त्याली.
क्वालिटी क्वांटिटी सगळं भारी ओके. आणि आता आम्ही धुतो. ब्लॉग इथं सेंड करूया,
आपण पुन्हा भेटू, पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू. नजारा बघा बॅकग्राऊंडचा.
ग्लास पाटलाय मोठा ग्लास.
जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
ए मोबाईल रे.
आणि आपली यश भाऊला कमेंट मध्ये हॅपी बर्थडे टाका. भेटूया आता पुढे.
ए, नको.